आध्यात्मिक ताप म्हणजे शरीराला किंवा मनाला जाणवणारा असा एक प्रकारचा अनुभव, जो बाह्य कारणामुळे नाही तर अंतर्मनातील आध्यात्मिक संघर्ष, शोध, साधना किंवा आत्मजागृतीमुळे निर्माण होतो. आध्यात्मिक ताप म्हणजे जळजळ, वेदना किंवा बैचेनी. आध्यात्मिक ताप म्हणजे आत्म्याशी संबंधित असलेली बैचेनी किंवा वेदना, जी व्यक्तीच्या आध्यात्मिक प्रगतीच्या प्रवासात अनुभवली जाते. अंतर्मनात अस्वस्थता, बाह्य गोष्टी व्यवस्थित असूनही मन शांत राहत नाही. सतत आत्मशोध, मी कोण आहे, माझा जन्म का झाला, असे प्रश्न मनात सतत येणे. जगातील मोहापासून विरक्ती, पैसा, प्रसिद्धी, भोग यांचा कंटाळा येणे. ईश्वर प्राप्तीची तीव्र इच्छा, देवाशी एकरूप होण्याची तळमळ. साधनेत रमणे, ध्यान, जप, स्तोत्र, भजन यामध्ये मन एकाग्र होणे. स्वतःच्या दोषाची जाणीव, अहंकार, राग, द्वेष यांचा त्याग करण्याची धडपड. स्वप्नातून किंवा ध्यानातून आध्यात्मिक संकेत मिळणे, देव, गुरु किंवा दिव्य अनुभूती. आध्यात्मिक तापाचे कारण: पूर्वजन्मीच्या साधनेचा प्रभाव, गुरुचा कृपाप्रसाद, भक्तीचा प्रबळ संस्कार, जीवनातील एखादा धक्का, ट्रोमा ज्यातून आत्मशोध सुरू होतो. संतांचे चरित्र, ग्रंथाचे वाचन, संतवाणी. जेणे तापाचे अंतर तेथे जाळती जीव. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग. आधी ताप नाही तर सिद्धी नाही, संत ज्ञाने नामदेव महाराज.